या वासुदेव, या सगळे असे या ना, सगळे सगळेजण येऊ.
या जवळ या दादा, या थोडे क्रॉस राहा, म्हणजे आणखी आणखी जवळ या.
जे उंच आहे ते थोडं पाठी जा, म्हणजे सगळेजण या.
अजून चार बसतील.
नाही, नाही, बरोबर.
असे असे राजू, असे क्रॉस राहा, क्रॉस.
थोडे असे साहेब ऐका ना, जे उंच आहेत ना ते.
तुम्ही तुम्ही असे क्रॉस राहा.
मला काही बोलण्या अगोदर मी संजय देवकर यांचे धन्यवाद मानतो, कारण की ते पत्रकार जरी असले, आपल्या पक्षाचे पदाधिकारी जरी असले, तरी एखाद्या विभागामध्ये एखादी चांगली घटना जर का होत असेल, आपल्या कार्यकर्त्याकडनं काहीतरी चांगलं घडत असेल, तर त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी असा आग्रह हा वेळोवेळी संजय देवकरनी घेतलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी पक्षाचं कार्य असेल, पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं होणारी लोकसेवा असेल, तिकडे जाऊन एक सामनाचा पत्रकार म्हणून तर ते त्यांची कामगिरी बजावतातच, पण आपल्या पक्षातील सहकाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता वरिष्ठांपर्यंत ही बातमी नेणं, त्यांना सांगणं हे खरोखर कौतुकास्पद आहे. या प्रसंगी मी चेतनचे खरोखर धन्यवाद मानतो आणि मला खरोखर जिल्हा प्रमुख म्हणून अभिमान आहे की मला असा सहकारी लाभला जो कुठेही स्वतःच स्वतःचा विचार न करता वेळ प्रसंगी जीव आपला धोक्यात घालून एखाद्या चोराला पकडून, म्हणजे आपल्या घरात चोरी नाही झाली तर आपल्याला पर्वा नसते, पण इतरांकडे झाल्यावरती त्यावेळेला लोकांचं सामान किंवा लोकांचं सोनं नाणं जे काही चोरीला गेलं असेल ते त्यांना परत नेऊन देणं, तो ऐवज परत नेऊन देणं, याला एक नैतिकता लागते आणि ती नैतिकता ही चेतनने आपल्याला ह्या प्रसंगातनं दाखवलेली आहे. हा येणाऱ्या पिढीसाठी, आपल्याबरोबर असलेल्या काम करणाऱ्या सहकाऱ्यांसाठी, या सगळ्यांसाठी एक उत्तम उदाहरण आहे की आठ ते दहा लाखाचं सोनं पकडून दिल्यानंतर ह्याच्या मनामध्ये कुठेही असं नाही आलं की आपण याच्या बाबतीत काहीतरी वेगळं काम करावं का, तर तो सगळा ऐवज घेऊन त्या चोराला धरून पोलीस स्टेशनमध्ये नेणं, पोलिसांच्या स्वाधीन करणं आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करणं, याचा अट्टहास धरून चेतननी जी काही कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी खरोखर मी चेतनचं कौतुक करतो. हे संस्कार या शाखेतनं घडलेले आहेत याची मला खात्री आहे. आपण सगळे ज्येष्ठ मंडळी इकडे उपस्थित आहात. आपल्याकडनं प्रत्येक वेळेला येणारा नवीन नवीन पिढी जी असते ही आपल्याकडनं बोध घेत असते, आपल्याकडनं काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी शिकत असतं. हे त्याच्या आई वडिलांचे, हे त्याच्या घरच्यांचे हे संस्कार आहेत की कुठेही मनामध्ये खोट न आणता आपलं कामगिरी आपण प्रामाणिकपणे करून, ती प्रामाणिकपणा दाखवत असताना लोकांच्या बाबतीतलं हित विचार करून हे काम, ही कामगिरी त्यांनी केलेली आहे. मी पुन्हा एकदा चेतनला खूप खूप शुभेच्छा देतो, त्याचं अभिनंदन करतो आणि नुसतंच या शाखेच्या तसे नव्हे तर ठाणे जिल्हा शिवसेना शाखा म्हणजे आपली मध्यवर्ती शाखा, इथले सर्व पदाधिकारी, माझे ज्येष्ठ सर्व आपले नेते विचारे साहेब असतील, शहर प्रमुख प्रदीपजी शिंदे असतील, पूर्ण महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक कार्यकर्त्याच्या वतीने मी चेतनचं खूप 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 कौतुक करतो. धन्यवाद.